जय शिवराय. आजचा व्हिडिओ हा प्रत्येकाच्या आयुष्याशी निगडीत आहे आणि सर्वसामान्य एका जबाबदार नागरिकाला चीड येईल अशा पद्धतीचा हा विषय. हा विषय खरं तर पर्यावरणाशी संबंधित आहे, पण हा विषय क्लिष्ट नाही. हा तुमच्या पिण्याच्या पाण्यासंदर्भात आहे, हा तुमच्या जमिनीच्या सुपीकतेसंदर्भात आहे आणि वारंवार याविषयी आवाज उठवून सुद्धा जेव्हा दाद मिळत नाही तेव्हा हा विषय तुमच्यापर्यंत पोहोचणं हा तितकंच गरजेचं आहे. आजच्या बजेट अधिवेशनामध्ये शून्य प्रहरामध्ये एक प्रश्न उपस्थित करण्यात आला. एक कंपनी आहे, ही company chemical waste, industrial waste, medical waste हे प्रोसेस करते असं म्हणते, परंतु या कंपनीच्या कारभारामुळे किंवा या कंपनीच्या इनएफिशियंट वर्किंगमुळे असेल किंवा काही जण म्हणतात त्या पद्धतीने नियम धाब्यावर बसवून काम करण्याच्या प्रणालीमुळे असेल, अनेक गावांमधले पिण्याच्या पाण्याचे सगळे स्रोत दूषित झालेले आहेत. ही कंपनी आहे महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर लिमिटेड नावाची, MEPL नावाची ही कंपनी माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये रांजणगाव MIDC मध्ये, जी कंपनी खरं तर रांजणगाव MIDC हा केमिकल झोन नाही, परंतु ही कंपनी केमिकल वेस्ट तिथे प्रोसेस करते आणि तिथल्या आजूबाजूची जेवढी गावं आहेत या सगळ्या गावांना गेली 10-12 वर्षापासून सातत्यानं या समस्यांचा सामना करावा लागतोय. तुम्ही हे फोटोग्राफ्स पाहू शकता की या कंपनीचं पाणी जेव्हा शेतात येतं, जमिनीत येतं, पाण्याच्या स्रोतांमध्ये येतं तेव्हा काय परिस्थिती आहे हे पहा. हे या गावच्या पाण्याच्या म्हणजे पिण्याच्या पाण्याचे स्रोत आहेत, त्याची काय परिस्थिती तुम्ही बघा या व्हिडिओजमध्ये. हे होत असताना सर्वसाधारणपणे एक नॉर्म जो असतो, या नॉर्ममध्ये जेव्हा या कचऱ्याची विल्हेवाट लावायची असते तेव्हा त्याला पूर्ण RCC wall करून त्याचं सीपेज होणार नाही, कारण पाऊस पडतो, पाणी जमिनीतून पाझरू शकतं, हा एक स्रोत असतो आणि त्यामुळे हे RCC wall करणं गरजेचं आहे, वॉटरप्रूफिंग करणं गरजेचं आहे, जेणेकरून ग्राउंड वॉटर कंटॅमिनेशन होऊ नये यासाठी. आता विचार करा, ही कंपनी जर इंडस्ट्रीयल वेस्ट आणि केमिकल वेस्ट प्रोसेस करत असेल आणि ते वेस्ट जी ग्रामस्थांची तक्रार आहे त्यानुसार जर त्याच्यावर पूर्णपणे ट्रीटमेंट होत नसेल आणि हे पाणी असंच पावसाबरोबर वाहून ओढ्यामध्ये, विहिरींमध्ये, बोरवेलमध्ये जर झिरपत असेल तर आपल्या म्हणजे या ग्रामस्थांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये कुठली कुठली एलिमेंट्स असतील, कुठली कुठली तत्व असतील. म्हणजे जेव्हा प्रायव्हेट लॅबमधून काही अनालिसिस करण्यात आले त्यामध्ये अक्षरशः निकेल, कॅडमियम, लेड सारखे सुद्धा घटक या कॉन्टॅमिनेशनमुळे आहेत असा काही जणांचा यामध्ये दावा आहे. दुसरी गोष्ट, ग्रामस्थांचं हेही म्हणणं आहे की थेट पाणी हे ओढ्यात सोडलं जातं आणि जेव्हा ओढ्यात पाणी सोडलं जातं त्यामुळे एक साधं उदाहरण देतो. निमगाव भोगी हे गाव आहे बाजूला. या निमगाव भोगी गावातली 2000 एकर जमीन आज पूर्णपणे नापीक झालेली आहे, ओसाड झालेली आहे. 2000 एकर जमीन या निमगाव भोगी गावातली बंजर झालेली आहे. हा जो ओढा आहे, ज्या ओढ्यात पाणी सोडलं जातं, हा निमगाव भोगी अण्णापूरच्या मधला ओढा आहे आणि त्यामुळे अण्णापूर गाव असेल, त्यानंतर पुढे फलकेमळा असेल, कारेगाव असेल, सरदवाडी असेल, या सगळ्या गावांचे पिण्याच्या पाण्याचे स्रोत हे कॉन्टॅमिनेटेड झालेले आहेत, हे प्रदूषित झालेले आहेत. सरदवाडीमध्ये जर आपण किडनी स्टोन आणि कॅन्सरच्या पेशंटचं प्रमाण पाहिलं तर हे मोठ्या प्रमाणावर वाढतंय. गेल्या 10 वर्षांमध्ये 7 वेळा या कंपनीच्या विरोधात आंदोलनं झाली, उपोषणं झाली. पण गमतीचा भाग हा प्रत्येक वेळी समोर येतो की जेव्हा या पाण्याचे नमुने तपासले जातात तेव्हा मात्र अचानक प्रायव्हेट लॅबमधला रिपोर्ट वेगळा असतो, परंतु सरकारी यंत्रणांमार्फत जेव्हा हे नमुने तपासले जातात तेव्हा कंपनीला बरोबर क्लीन चिट मिळते. यामध्ये नेमका कुणाचा हात आहे, यामध्ये नेमकं काय गौडबंगाल आहे, हे सगळं शोधणं हे गरजेचं आहे, कारण हा सर्वसामान्य लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न तयार झालेला आहे. कारण ही कंपनी जेव्हा तयार झाली तेव्हा सुरुवातीला ग्रामस्थांनी विरोध केला होता. 2003-2004च्या दरम्यान यामध्ये एक जनसुनावणी घेण्यात आली. या जनसुनावणीमध्ये असं सांगण्यात आलं होतं की घनकचऱ्यापासून वीज निर्मिती करणारी ही कंपनी आहे आणि ही वीज निर्मिती करणारी कंपनी आजूबाजूच्या गावांना मोफत वीज देईल असं सांगण्यात आलं होतं, असे काही ग्रामस्थ सांगतात. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये या घनकचऱ्यावर वीज निर्मिती होत नाही, उलट आजूबाजूच्या सगळ्या गावांचं पाणी हे प्रदूषित होतंय. आणि हा जो ओढा, ज्या ओढ्यात हे पाणी सोडलं जातंय, तुम्ही हे व्हिज्युअल्स पाहू शकता, हे फेसाळलेलं पाणी पाहू शकता, त्याच्यावर हे केमिकल सोडल्यामुळे हा ओढा जो जाऊन मिळतो तो जिथं शिरूर शहराची पाणी पुरवठ्याची योजना आहे त्याच्या जवळपास हा ओढा जाऊन मिळतो. यावरून तुमच्या लक्षात येईल किती हजार नागरिकांचं आयुष्य या प्रदूषणामुळे धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून आज संसदेच्या शून्य प्रहरामध्ये या ग्राउंड वॉटर पोल्युशन आणि सॉइल पोल्युशन भू आणि जल प्रदूषण या दोन्ही विषयी आज आवाज उठवण्याची संधी मिळाली.
मेरे चुनाव क्षेत्र में, महाराष्ट्र में रांजनगांव एमआईडीसी में स्थित महाराष्ट्र एनवायरो पावर कंपनी है, जो केमिकल और इंडस्ट्रियल वेस्ट मैनेजमेंट का काम करती है. हालांकि वास्तविकता में रांजनगांव एमआईडीसी ये नॉन केमिकल जोन है, लेकिन यहाँ पे ये कंपनी स्थित है जो केमिकल वेस्ट मैनेजमेंट का काम कर रही है और इनकी इनएफिशिएंट वर्किंग की वजह से आसपास के चार गांव, अन्नापुर, निमगांव भोगी, ढोक सांगवी जैसे गांवों में तालाब और कुओं का पानी प्रदूषित हो चुका है. अगर प्राइवेट लैब में इन्वेस्टिगेशन कराए तो इस पानी में निकेल, कैडमियम और लेड जैसे तत्व पाए जाते हैं. लेकिन ये तो अचरज की बात है कि जब एमपीसीबी इसका परीक्षण करती है तो उनको क्लीन चिट मिलती है. इन प्रदूषित पानी की वजह से खेत जमीन बंजर होती जा रही है. आपके माध्यम से मैं मंत्री जी से दरख्वास्त करना चाहूंगा कि ऐसी कंपनियों की ऑपरेशंस पे पाबंदी लगाई जाए, उनके वर्किंग का मुआयना किया जाए और जिन गांवों के नुकसान हुए हैं उसके ग्राउंड वाटर रिजुविनेशन और सॉइल क्वालिटी रिस्टोरेशन के लिए कदम उठाए जाए.
माझ्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य नागरिकांच्या स्वच्छ पाण्याच्या हक्कासाठी हा लढा असाच यापुढेही सुरू राहील, कारण ज्या पद्धतीनं या कंपनीचे ऑपरेशन्स आहेत आणि ग्रामस्थांचे जे सातत्याने गेली 10 वर्षाचा जो लढा आहे, या लढ्याचा आवाज बनण्याची आज संधी संसदेमध्ये मिळाली. हा लढा यापुढे असाच सुरू राहील.
गावागावात आवाज घुमतोय, अमोल कोल्हे एक नंबर.